नमस्कार. आज पौष कृष्ण पंचमी. आज आपण संत एकनाथ महाराजांचा एक अभंग पाहणार आहोत. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर बन्नावी, सज्जन वृंदे निरभिमाने सादर वंदावी, संत संगे अंतरंगे नाम बोलावे, कीर्तन रंगी देवा सनिध सुखे डोलावे. भक्ती ज्ञान विरहित गोष्टी इतरा न कराव्या, मनोभावे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. जेणे सत्वर मूर्ती ठसावा अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा या संतांच्या घरची. श्रवण कीर्तने अद्वैत भजावे वाजवी करताळी, एका जनार्दनी मुक्त होय तो तात्काळी. श्रीमद भागवतामध्ये भक्तीचे नऊ प्रकार सांगितले. त्यात दुसरी भक्ती आहे ती कीर्तन अशी सांगितली आहे की नारद भक्ती सूत्रातही हाच क्रम दिसतो. पहिले श्रवण, त्यात देवांच्या गुणांचे चरित्रांचे श्रवण असा अर्थ आहे. भगवंताची कथा ऐकावी. तर कीर्तन भक्तीमध्ये सगुण हरिकथा करावी आणि भगवत कीर्ती वाढवावी. भगवंताला कीर्तन अतिशय प्रिय आहे. त्याची ध्यानमूर्ती डोळ्यासमोर ठेवून कीर्तन करावं. कीर्तन भक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे कीर्तन करणारा आणि ऐकणारा दोघेही आनंद लुटतात. शिवाय कीर्तनामध्ये पूर्वतयारी म्हणून श्रवण भक्तीत अनेक विषयांचे ज्ञानार्जन करायचं असतं. भगवंताच्या गुणगायनाचे श्रवण केल्यावर परमात्म्याचे स्मरण कीर्ती भक्तीत आवश्यक होते. त्याचबरोबर कीर्तनात भगवंताला केलेले दास्यपूर्वक वंदन आहे, बरोबरच मनातून केलेले अर्चन पण आहे. त्यामुळे सर्व भक्तीत कीर्तन भक्ती श्रेष्ठ मानली गेली पाहिजे. आपल्याकडे मुखी नित्य नारायण नारायण असं स्मरण करणारे नारद मुनी कीर्तन परंपरेचे आद्य पुरुष मानले जातात. नारदीय कीर्तन आणि वारकरी कीर्तन असे दोन प्रवाह नंतर निर्माण झाले. वारकरी संप्रदायातील सर्व संतांनी कीर्तन भक्तीचे श्रेष्ठत्व मान्य करून त्याला सामूहिक स्वरूप दिले. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे नामदेव हे मराठीतील पहिले कीर्तनकार. ज्ञानेश्वरांनी कीर्तनाचे महत्त्व जाणून ते लोकांना सांगितले होते. कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, येथे नामची नाही पापाचे ऐसे केले.
त्यामुळे नामदेवापासून वारकरी कीर्तनाची सुरुवात झाल्यावर एकनाथ महाराजांनी पण भगवंताच्या भक्तीसाठी कीर्तन भक्तीच स्वीकारली. नादातून, तालातून, लयीतून जनमानसाला डोलवीत त्यांनी कीर्तन करून परंपरेचा अचूक उपयोग करून घेतला. भक्तीचे महात्म्य मनात रुजवण्यास सुरुवात केली. समर्थ रामदासांनी कीर्तनाची व्याख्या करताना म्हटलंय की सगुण कथा या नाव कीर्तन. परंतु येथे समर्थांच्या पूर्वी सुद्धा एकनाथ महाराजांनी सगुण परमेश्वराची परम पवित्र चरित्रे मोठ्या भक्तीने प्रेमाने वर्णन करावीत असं सांगितले. सज्जनांचा समुदाय एकत्र करून अभिमानरहित होऊन मोठ्या आदराने त्या सगुण विठ्ठलाला वंदन करावे. सगळ्या संतांना बरोबर घेऊन अंतःकरणापासून त्याच्या नामाचा गजर करावा आणि वेळ पडल्यास कीर्तन रंगी देवासमोर नाचावे. यावेळेला भगवंताच्या षडगुणैश्वर जीवनाचे गुणवर्णन करावे, लीला गाव्यात, भजनावर जोर द्यावा. पण या सर्व सामुदायिक भक्तीत भक्ती ज्ञानविरहित अन्य गोष्टींना मात्र मुळीच थारा देऊ नये. इतरांशी वेगळ्या विषयांवर बोलू नये आणि मनोभावे वैराग्याच्या संसाराच्या आसक्तीतून बाहेर येण्याच्या युक्ती विवराव्या. आप्तजनांच्या ममतेचे पाश तोडण्यात भक्त कसा समर्थ होईल याचे मार्गदर्शन करावे. वज्रापासूनही कठीण, दुर्धर आणि अतिदारुण असे स्नेहाचे पाश तोडून परमार्थ मार्गावरील प्रवासात यश मिळवून अंतःकरणात विठ्ठलाचीच मूर्ती फक्त ठसावी असे लवकरात लवकर घडवून आणणे संतांना कीर्तनाच्या मार्गाने शक्य आहे. अशा तऱ्हेने संतांच्या सहवासात श्रवण कीर्तन करून सगुणातून अद्वैतात जावे, त्यासाठी टाळी वाजवावी. टाळी हा कीर्तनातलाच प्रकार. आणि मग एकनाथ महाराज म्हणतात तो भक्त तात्काळ मुक्त होऊन जाईल. रामदास स्वामी पण म्हणतात सगुण कथा या नाव कीर्तन, अद्वैत म्हणजे निरूपण. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.